राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी कपात. कुपोषण मुक्तीसाठी गावांनी धडा घेतल्यास कुपोषण मुक्ती दूर नाही, स्वामी. बिलोली येथे 240 लिटर घरगुती रॉकेल काळ्या बाजारात जाताना गुन्हे पथकाचा छापा. भारत जोडो युवा अकादमीच्या वतीने श्रमश्री बाबा आमटे राज्यस्तरीय राष्ट्रीय एकात्मता शिबिराचे आयोजन. किनवट ते माहूर या रस्त्यावर बस स्थानकासमोर गतिरोधक बसवावे अशी नागरिकातून मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. सरकारने अवघ्या 15 ते 20 दिवसात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा कपात केली आहे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी सरकारने पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी केले होते. मागणी कमी झाल्याने पेट्रोल आणि डिझेलचे दर उतरल्याचा अंदाज आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची किंमत प्रति बॅरेल $45 घटल्याने ही कपात झाल्याचं समजलं आहे. केंद्र सरकारने वाहनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. पेट्रोल प्रति लिटर 2.45 रुपये आणि डिझेल 2.25 रुपयांनी स्वस्त झालं. मध्यरात्रीपासून नवे दर लागू होणार आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या अनेक शाळात विद्यार्थ्यांनी गिरवला कुपोषण मुक्तीचा धडा. या टपोऱ्या वळणदार आणि मनापासून गिरवलेल्या या प्रत्येक अक्षर शब्दातून नांदेड जिल्हा कुपोषण मुक्त करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. मुलांनी आत्मीयतेने गिरवलेल्या या अक्षरातून गावांनी धडा घेतल्यास नांदेड कुपोषण मुक्तीपासून दूर राहणार नाही असा विश्वासही अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी व्यक्त केला. नांदेड जिल्ह्यातील कुपोषण मुक्तीच्या अभियानासाठी जनजागृतीचा अभिनव प्रयोग म्हणून आज जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी धीरज कुमार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांचे मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या स्पर्धेची संकल्पना आखली. या स्पर्धेमुळे नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये आज सकाळी हस्ताक्षर स्पर्धेसाठी आणि स्पर्धेतील मसुदा लेखनासाठी चिमुकल्यांची धांदल सुरू होती. जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्यापासून मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्यासह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, बाल विकास अधिकाऱ्यांसह शिक्षण विस्तार अधिकारी यांनी प्रत्येक शाळेत भेट देऊन या स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना आणि स्पर्धेचे संयोजन करणाऱ्या शिक्षकांना प्रोत्साहित केले. मुख्य कार्यकारी अधिकारी बाल विकास दीपक चाटे यांनी या स्पर्धेचे समन्वय केले.
स्पर्धेच्या या संयोजनासाठी अप्पर जिल्हाधिकारी श्री स्वामी, उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी, नांदेडचे गटविकास अधिकारी NB केंद्रे यांनी मरळक येथील जिल्हा परिषद शाळेतील या हस्ताक्षर स्पर्धेसाठी भेट देऊन विद्यार्थी शिक्षकांना मार्गदर्शन केले. चोरट्या मार्गाने जाणारे घरगुती वापराचे निळे रॉकेल स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने छापा मारून अंदाजे 240 लिटर निळे रॉकेल पकडले. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30च्या सुमारास कुंडलवाडी मार्गावर बाजार गल्लीत निळ्या रॉकेलचे 8 डबे भरून नेताना गुन्हा शाखेचे उपनिरीक्षक सदानंद वाघमारे, पोलीस कॉन्स्टेबल केंद्रे यांनी पकडून रॉकेल जप्त केले व आरोपी शेख जुबेर शेख सलीम पटेल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निळ्या रॉकेलचा वापर वाहन, जीप, ट्रकसाठी सर्रासपणे चालू आहे. गरिबांना दिवाबत्ती पेटविण्याकरता रॉकेल मिळत नाही. आंध्र प्रदेशात निर्यात करून काळा बाजार चालूच आहे. पकडले गेलेले रॉकेल एका बड्या घाऊक विक्रेत्यांचे असून आर्थिक तडजोडीनंतर जीप चालक शेख जुबेर शेख सलीमवर गुन्हा दाखल करण्यात आला. जर खरी चौकशी झाल्यास अजून हजारो लिटर रॉकेल जप्त होण्याची दाट शक्यता आहे. रॉकेल व स्वस्त धान्याचा काळा बाजार करणाऱ्या खरे आरोपी विरुद्ध प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. विशेष म्हणजे पोलीस कारवाई झाल्यास अर्धघाऊक विक्रेते हे डमी आरोपी निर्यात करीत असल्याची माहिती जनतेतून ऐकावयास मिळत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हात लगे निर्माण में नहीं मारने नहीं मागणे या श्रमश्री बाबा आमटे यांच्या ब्रीदवाक्यास समोर ठेवून सोमनाथ जिल्हा चंद्रपूर येथे होणाऱ्या श्रमसंस्कार छावणीच्या धर्तीवर किनवट येथे राज्यस्तरीय महाविद्यालयीन युवकांचे शिबिर आयोजित करण्यात आले. श्रमश्री बाबा आमटेच्या प्रेरणेने किनवट येथे गेल्या 20 वर्षापासून विविध उपक्रम राबविण्याचे काम भारत जोडो युवा अकादमी करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सजग नागरिक व युवक घडविण्यासाठी विभिन्न शिबिर आयोजित करण्यात येतात. युवकांमध्ये सामाजिक जाण व भान निर्माण होण्यासाठी महाविद्यालयीन युवकांकरिता राज्यस्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन प्राध्यापक सोमनाथ रोडे, शिवाजी गावंडे व इतरांनी केले आहे. किनवट ते माहूर या रस्त्यावर बसस्थानकासमोर गतिरोधक बसवावे अशी मागणी सरस्वती विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिकेने निवेदनाद्वारे सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 कडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सदरील बसस्थानकाजवळ आमची प्राथमिक शाळा आहे. शाळेत विद्यार्थी शिकायला येतात. विद्यार्थी संख्या 1400 आहे. मुलांना येताना अपघात होण्याची शक्यता आहे, म्हणून गतिरोधक बसवणं फार गरजेचं आहे. हे अपघात टाळण्यासाठी येथे गतिरोधक बसवणे अत्यंत आवश्यक आहे अशी मागणी पालकातून व शिक्षकाकडून होत आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी कपात. कुपोषण मुक्तीसाठी गावांनी धडा घेतल्यास कुपोषण मुक्ती दूर नाही, स्वामी. बिलोली येथे 240 लिटर घरगुती रॉकेल काळ्या बाजारात जाताना गुन्हे पथकाचा छापा. भारत जोडो युवा अकादमीच्या वतीने श्रमश्री बाबा आमटे राज्यस्तरीय राष्ट्रीय एकात्मता शिबिराचे आयोजन. किनवट ते माहूर या रस्त्यावर बस स्थानकासमोर गतिरोधक बसवावे अशी नागरिकातून मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.